मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जुने पाठ्यपुस्तक इयत्ता तिसरी, माणसांची गोष्ट, भटकंती. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला जंगलात राहायचा. इतर प्राण्याप्रमाणे तो सुद्धा भटकत असायचा. निवाऱ्यासाठी माणूस झाडाझुडपात आश्रय घेत असे. कधी तो पाण्याजवळ असलेल्या डोंगरातील गुहांमध्ये राहत असे, कारण जगण्यासाठी माणसाला पाणी आवश्यक आहे. भूक लागल्यावर अश्मयुगातील माणूस काय बरे खात असेल? तो झाडावरची फळे तोडायचा, काठीने किंवा दगडी अवजाराने जमीन उकरून कंदमुळे काढायचा. निसर्गात जे मिळेल तो ते खायचा. काही वेळा भटकंती करणाऱ्या दोन टोळ्यांची गाठ पडत असे. त्यांची भांडणे होत असत, तर कधी मैत्री होत असे. त्यातील दोन्ही टोळ्यांतील लोकांना एकमेकांच्या अनुभवाचा फायदा होत असे. नव्या अवजारांची माहिती मिळत असे. नव्या कला शिकता येत. शिकारीच्या व राहण्याच्या वेगवेगळ्या पद्धती समजत. यातून त्यांची आणखी प्रगती होत असे. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.